स्वप्न नूतन व्यवसायाचे साकार झाले तुमच्या सहकार्याने व योजिले श्री गणरायाच्या आशीर्वादाने. तोरण या व्यवसायावर चढावे आपल्या सर्वांच्या साक्षीने. रंगत या कार्याची वाढावी तुमच्या आनंददायी सहवासाने. Gondeshwari sports gallery and printing house. स्पोर्टमधील सर्व साहित्य मिळणारे व दर्जेदार प्रिंटिंग सेवा देणारे सिन्नरमधील विश्वसनीय नाव. आमच्याकडे सर्व प्रकारचे स्पोर्टचे साहित्य व frame printing, cap printing, pillow printing, bottle printing, kitchen printing, T shirt printing योग्य दरात केले जातील. अधिक माहितीसाठी संपर्क प्रोप्रायटर मयूर देशमुख 8007372576 आणि प्रोप्रायटर आदेश देशमुख 9130672620. ठिकाण आहे सिन्नर बसस्टँड समोर, कमला मार्केट, गाळा नंबर 15, स्टेट बँक शेजारी, सिन्नर. उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता करण्याचे योजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Gondeshwari sport gallery and printing house. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय.